नमस्कार, माझं नाव अनुराधा हनगंडी. अ, मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्ये वानवडीमध्ये. मला माझ्या मैत्रिणीकडून अ, स- डॉक्टरांची माहिती मिळाली. अ, तेव्हा मला खूप अ, पहिल्यापासून म्हणजे मला एक आठ दहा बारा वर्ष बॅक पेनचा त्रास होत होता. मी अ, बरेच दवाखाने केले पण मला काही हे होत नव्हतं, रिझल्ट मिळत नव्हते. पण अ, मला आयुर्वेदिकच दवाखाना हवा होता आणि डॉक्टरांची माहिती बघितली सगळी, अ, क्लिनिककडून पण माहिती मिळाली आणि अ, खूप आश्वासक वाटली ती. आणि अ, मग मी नंतर अ, डिसेंबरमध्ये साधारण सेशन सुरू केले. दर महिन्याला एक याप्रमाणे माझे पाच सेशन झाले. मला पहिल्या सेशनमध्येच अ, साधारण sixty seventy percent back pain कमी झालं. नंतरच्या प्रत्येक सेशनमध्ये बघितलं तर अ, दुसऱ्या सेशनपासून माझा जो बॅक पेन इतक्या वर्षाचा होता तो पूर्ण पूर्ण म्हणजे अ, साधारण नव्वद टक्के तरी फुल रिकवर झाला आहे आणि आता तर मला काहीच त्रास होत नाही आहे. आता पाच सेशन माझे झाले, खूप छान वाटतं आहे. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, ब डॉक्टरांची कृपा की मला अ, जे जे काही त्रास होत होते आणि अ, जे काही हवं होतं म्हणजे या त्रासातून मुक्तता ती सगळी व्यवस्थित अ, झालेली आहे. आणि अ, अजून एक सेशन खूप आवडतं म्हणजे व्यायामाचं. सकाळी जे योगा सेशन डॉक्टर घेतात स्वतः, त्याच्यामध्ये अ, फक्त शारीरिक नाही तर मानसिक पण मला खूप अ, आधार वाटला आणि त्यांचं जे बोलणं होतं ते खूप प्रेरणादायी अ, आहे आणि अ, त्याच्यामुळे मला इथे या क्लिनिकचं बद्दल खूप आपुलकी वाटते. धन्यवाद.